मित्रांनो, जीवनामध्ये आपल्याला आनंद निर्माण करायचा असेल, जीवनामध्ये आपल्याला आनंदाने पुढे जायचं असेल, आनंदाने आपलं जीवन जगायचं असेल, तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर त्याच्यासाठी आपण आपलं कुठंतरी एक आनंदीदायी जीवन जगण्यासाठी आपण स्वप्न बघितले पाहिजे. आणि आजचा आपला हा विषय तोच आहे की स्वप्नांवरती थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी Sangeeta Kolpe, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, आपल्याला स्वप्नपूर्ती, आपल्याला जर आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल, आपलं भविष्य घडवायचं असेल, तर आपण आपलं स्वप्न बघणं हे सुरू केलं पाहिजे. ते लहान असो मोठं असो, स्वप्न हे स्वप्नच असतं, पण ते सत्यात उतरवणं हे आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे, आपल्या रक्तामध्ये असलं पाहिजे, तर आपण नक्कीच भविष्यामध्ये जिंकल्याशिवाय राहणार नाही. मग आपण काय करायचं त्याच्यासाठी? तर आपण त्याच्यासाठी एवढा मोठं टेन्शन नाही घ्यायचं किंवा एवढं मोठं अंगावरती घ्यायचं नाही किंवा कुठल्याही भांडवलाची जास्त गरज नाही. अगदी तुम्ही थोडक्यामध्ये व्यवसाय सुरू करता, फक्त आणि फक्त तुमचे स्वप्न पाहिजे, तुम्हाला आवड पाहिजे, तुम्हाला कलेची आवड पाहिजे, तुम्हाला जी कला आवडते ना ती कला तुम्ही सत्यात उतरवायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला देव साथ दिल्याशिवाय राहणार नाही. मग त्यासाठी आपण काय करायचं, तर फक्त स्वप्नच बघायचे का? तर स्वप्न नाही बघायचे. त्यासाठी आपण ज्या व्यवसायाचे स्वप्न बघतो त्या व्यवसायाला सत्यात उतरवण्यासाठी त्याच्यासाठी आपण त्याच्या जे काही स्वप्न आहे त्याच्या रिलेटेड आपण काम करायला सुरुवात केली पाहिजे. जी आपली कला आहे ती सत्यात उतरवायला सुरुवात केली पाहिजे, तरच आपले स्वप्न साकार होणार. मग स्वप्न साकार करायचे म्हटलं तर आपण नेमकं काय काय गोष्टी केल्या पाहिजे? तर आपण सगळ्यात प्रथम आपण बिझनेस काय करणार आहे, कुठला बिझनेस करणार आहे, कुठल्या लोकांपर्यंत घेऊन जाणार आहे, ऑनलाईन घेऊन जाणार आहे, ऑफलाईन घेऊन जाणार आहे. अहो, एक ना अनेक प्रश्न असतात की ती तुमच्या मनामध्ये घर करून बसलेले आहे. आणि मग याला जर आपल्याला कुठेतरी सत्यात उतरायचं आहे, सत्यात लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे, तर आपण आपला व्यवसाय हा वाढवलाच पाहिजे, स्वप्न ही बघितलीच पाहिजे आणि त्याला सत्यात मात्र उतरवलीच पाहिजे, तरच आपलं खरं आयुष्य, खरी लाईफ. मग आपण आपलं आयुष्य जगण्यासाठी आपण आपल्या पद्धतीने लोकांपर्यंत जाऊन, आपल्या स्टाईलने लोकांपर्यंत जाऊन आपण आपलं एक कुठंतरी मिशन निर्माण करायचं आहे. जर आपण मिशन निर्माण करत असू तर आपल्याला स्वप्न साकार करण्याला टाईम लागणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते की आपण आपल्या digital च्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन, सोशल मीडियावरती जाऊन तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता आणि एक व्यवसायाला नवीन दिशा दाखवू शकता, नवीन गती देऊ शकता आणि चांगले लोक, चांगला व्यवसाय तुम्ही करू शकता. मित्रांनो पहा, तुम्हाला जर माझे छोटे छोटे video आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.